SIRच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टात मुख्यमंत्री स्वतः युक्तिवादाला पोहोचल्या. हे दृश्य पाहून अनेकांना प्रश्न पडला, ममता बॅनर्जींचा हा ॲडव्होकेट अवतार नेमका कशासाठी? तसं ममता बॅनर्जींसाठी कोर्टात उभं राहणं काही नवीन नाही. ममता बॅनर्जी यांनी 1980च्या दशकात कोलकाता उच्च न्यायालयात वकील म्हणून काम केलं. सक्रिय राजकारणात प्रवेश केल्याने त्यांनी वकिली सोडली. त्यात त्यांच्या राजकारणाची सुरुवात संघर्षातून झाली आहे. 1993 साल एक मूकबधीर गर्भवती बलात्कार पीडिता न्यायासाठी भटकत होती. प्रकरण सत्ताधाऱ्यांशी जोडलेलं होतं म्हणून पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही. तेव्हा ममता बॅनर्जी त्या पीडितेसोबत कोलकात्यातील रॉयटर्स बिल्डिंग समोर थेट फरशीवर बसल्या. मुख्यमंत्र्यांची भेट नाकारली गेली आणि पुढे जे घडलं ते धक्कादायक होतं. गर्भवती पीडिता आणि ममता बॅनर्जी यांना पोलिसांनी ओढत बाहेर काढलं. तोच क्षण होता जिथे ममता बॅनर्जींची पहिली ठळक राजकीय ओळख तयार झाली. सत्तेला थेट भिडणारी, अन्यायासमोर न झुकणारी नेता. आज 30 वर्षांनंतर त्या पुन्हा कोर्टात उभ्या आहेत. फक्त मुद्दा बदललाय, संघर्षाची शैली तीच आहे. मग प्रश्न असा आहे, SIRच्या निमित्ताने कोर्टात जाणं हा केवळ कायदेशीर लढा आहे की निवडणुकीआधी जनतेशी पुन्हा कनेक्ट होण्याची रणनीती? हाच विषय आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. SIR प्रकरणात ममता बॅनर्जी स्वतः सुप्रीम कोर्टात युक्तिवादाला पोहोचल्या. त्या याचिकाकर्त्या म्हणून आपली बाजू मांडण्यासाठी कोर्टात उपस्थित होत्या. ममता बॅनर्जींकडे LLB पदवी आहे. 1980च्या दशकात त्यांनी कलकत्ता हायकोर्टात अल्पकाळ वकिलीही केली. म्हणजे कायदा आणि न्याय प्रक्रियेची समज त्यांना आहे. मात्र इथे मुद्दा कायदेविषयक नाही, इथे मुद्दा आहे राजकीय संदेशाचा. मुख्यमंत्री स्वतः कोर्टात उतरल्या, हा संदेश जनतेपर्यंत पोहोचतो आणि या निमित्ताने तो त्यांनी पोहोचवलाही. ममता बॅनर्जी म्हणजे संघर्षातून घडलेलं नेतृत्व अशी ओळख राहिली आहे. रस्त्यावर उतरणं, आंदोलनं करणं, अटक देणं ही त्यांची राजकीय शैली आहे. 1990च्या दशकात सत्ताधाऱ्यांविरोधात थेट भिडणारी नेता म्हणून ओळख निर्माण झाली. त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या ज्योती बसूंसारख्या लोकप्रिय माकप नेत्याविरोधात त्यांनी राजकीय लढा दिला. सत्तेला प्रश्न विचारणं, अन्यायाविरोधात उभं राहणं हे त्यांच्या राजकारणाचं कोर आहे. ही प्रतिमा त्यांनी मुद्दाम जपली आहे, कारण संघर्षाची प्रतिमा आणि त्याचं जनतेशी भावनिक कनेक्शन. 2008 साली सिंगूर आंदोलनात ममता बॅनर्जी थेट रस्त्यावर उतरल्या, शेतकऱ्यांसोबत बसल्या, आंदोलन केलं, उपोषण केलं. त्या काळी जेव्हा डाव्या आघाडीची सत्ताही हादरू लागली, ममता बॅनर्जींचं आंदोलन राज्यव्यापी लाट बनलं. थोडक्यात काय, रस्त्यावरचा संघर्ष, जनतेशी थेट संवाद आणि ममता दिदींना 2011च्या विधानसभा निवडणुकीत यश मिळालं.
आता पुन्हा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, पण राज्यात ममता दिदींचं सरकार आहे, त्या स्वतः मुख्यमंत्री आहेत. केंद्र सरकार विरोधात SIRचा मुद्दा समोर आहे. मग काय, ममता बॅनर्जी थेट सुप्रीम कोर्टात युक्तिवादाला पोहोचतात. कायदेशीर दृष्ट्या हा त्यांचा अधिकार आहे, पण राजकीय दृष्ट्या हा मोठा सिग्नल आहे. मी केंद्राच्या निर्णयांविरोधात थेट उभी आहे, मी बंगालच्या हक्कांसाठी लढते, हा संदेश थेट बंगालच्या मतदारांसाठी आहे. ममता बॅनर्जींची सर्वात मोठी ताकद त्यांची बंगालीतील भाषणशैली. कधी रस्त्यावर आंदोलन, कधी पोलीस कारवाईला सामोरे जाणं, कधी कोर्टात हजर राहणं, प्रत्येक वेळी एकच संदेश, मी तुमच्यासाठी लढते. निवडणूक जवळ असताना ही लढवय्यी प्रतिमा अधिक तीव्र केली जाते. आज कोर्टात दिसतायत, उद्या रस्त्यावर दिसल्या तर आश्चर्य वाटायला नको. तर ॲडव्होकेट बनून ममता बॅनर्जींनी केलेली खेळी यशस्वी ठरेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.